लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज देखील आहे. तर बॅड न्यूज आधी गुड न्यूज बघूयात. लाडकी बहीण योजनेसाठी महायुती सरकारकडून हिवाळी अधिवेशनामध्ये चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पंधराशे रुपयांवरून थेट एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आता येणारा हप्ता हा पंधराशे रुपये असणार की एकवीसशे रुपये यावरती आमचं लक्ष असेल. दरम्यान गुड न्यूज नंतर आता एक बॅड न्यूज पाहूयात. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अनेक महिलांची नावं लाभार्थ्यांच्या यादीमधून वगळली जाणार आहेत. आतापर्यंत सुमारे दहा हजार महिलांची नावं समोर आलेली असून या महिलांना योजनेतील लाभासाठी अपात्र घोषित केलं जाईल. तर भविष्यात आणखी अनेक महिलांची नावं यामध्ये जोडली जातील अशी माहिती मिळते. यामध्ये तुमचं नाव आहे का यासाठी देखील न्यूज प्लॅनेट आणि lokshahi marathi नेहमी पाहत राहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या अर्जांची छाननी सुरू झालेली आहे, ज्यामध्ये अनेक अर्ज चुकीचे तसंच अपूर्ण असल्याचं समोर आलं आणि ज्यामुळे अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आढळून आलेल्या आहेत. याशिवाय अनेकांनी चुकीच्या माहितीखाली लाभासाठी अर्ज केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता अपात्र महिलांना योजनेचे पैसे परतही करावे लागू शकतात. दरम्यान कोणत्या लाडक्या बहिणींचा तोटा होऊ शकतो या संदर्भातलं आपण माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही आणि यामधून आता ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे. तर एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे दोन पूर्णांक पाच लाखांपेक्षा जास्त असलेल्यांसाठी ही योजना नाहीये. तर आयकर भरणाऱ्या महिला किंवा कुटुंबातील सदस्यांना देखील लाभ मिळणार नाहीये. लाभार्थी महिलेला शासनाच्या कोणत्याही आर्थिक योजनेचा लाभ नको आहे. तर पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन संयुक्तपणे असल्यास त्याचा देखील लाभ मिळणार नाहीये. यामध्ये जर तुमचं नाव असेल किंवा अशा प्रकारची एखादी गोष्ट किंवा एखादी अट जर तुमच्या बाबतीत असेल तर मात्र तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. याकडे देखील लक्ष असेलच.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.